Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी गॉसिप कल्लामध्ये. बॉलिवूड महानायक अमिताभ बच्चन कधी त्यांच्या कलाकृतीमुळे तर कधी वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतात. बिग बी यांना पैशाची गरज होती त्यावेळी धीरूभाई अंबानींनी त्यांना मदतीचा हात दिला होता. या संदर्भात एक जुना व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लग्न कल्लोळ हा मराठी सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून घोषणा झाल्यापासून प्रेक्षक या सिनेमाची प्रतीक्षा करत आहेत. नुकताच या सिनेमाचा पोस्टर लुक आउट झाला असून आता सिनेमागृहात धमाका करण्यासाठी हा सिनेमा सज्ज आहे. सैराट हा सिनेमा 29 एप्रिल 2016 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. नागराज मंजुळे दिग्दर्शित हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरला असून सैराट या सिनेमातील गाणी अजय अतुल या आघाडीच्या संगीतकारांनी संगीतबद्ध केली असून याड लागलं, आताच बया बावरलं, सैराट झालं जी झिंगाट अशी सिनेमातील सर्वच गाणी सुपरहिट ठरली असून सैराट हा सिनेमा प्रसिद्ध होऊन अनेक वर्ष झाली आहेत, पण या सिनेमाची आणि त्यातील गाण्यांची क्रेज आजही चाहत्यांमध्ये कायम दिसून येते. झिंग झिंग झिंगाट या गाण्याचे बोल प्रेक्षकांचे तोंडपाठ असून आजही या गाण्यावर तरुणाई थिरकताना दिसते. बॉलिवूड अभिनेता अजय देवगण सध्या मैदान आणि शैतान या सिनेमांमुळे चर्चेत आहे. 2024 मध्ये अजयचे अनेक सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून आता शैतान या आगामी सिनेमातील त्याचा फर्स्ट लुक समोर आला आहे. अभिनेता सनी देओलच्या गदर 2ने बॉक्स ऑफिसवर मोठं यश मिळवलंय, बंपर कमाई देखील केली आहे. त्यामुळे सनी देओलकडे सध्या अनेक सिनेमांच्या ऑफर असून या सिनेमांच्या माध्यमातून सनी देओल पुन्हा एकदा आपल्या अभिनयातून प्रेक्षकांची मने जिंकणार आहे. दरम्यान अभिनेत्री प्रीती झिंटा ही सनी देओल सोबत स्क्रीन शेअर करणार असल्याचे बोलले जात असून गदर 2च्या यशानंतर सनी देओल सफर या सिनेमाची शूटिंग पूर्ण करत आहे. याशिवाय सनीच्या लाहोर या सिनेमाच्याही चर्चा रंगल्या आहेत. हा सिनेमा आमिर खान प्रोडक्शनद्वारे बनवला आहे. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.